नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे चार एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आजही आपल्याला कापूस बाजारभावाबद्दल माहिती घ्यायची आहे. कापूस बाजारभाव गेल्या दोन दिवसामध्ये अतिशय चांगल्या जोमाने वाढत आहे आणि याचा फायदा आता थोड्याफार राहिलेल्या शेतकऱ्यांना होतोय. मुळात कापूस बाजारभाव जे आहेत हे फार काही जास्त वाढत नाहीयेत. म्हणजे जर कापूस बाजारभाव जर पाहिले तर साधारणतः शंभर रुपये, दोनशे रुपये किंवा तीनशे रुपये एवढं वाढतोय. आणि जर शेवटचा दर जर आपण पाहिला तर साधारणतः शेवटच्या कालावधीमध्ये कापूस बाजारभाव वाढतात. आता काही ठिकाणी वाढतात, कधी कधी कमी होतात, परंतु जो शेवटचा टप्पा असतो या शेवटच्या टप्प्यामध्ये चढ उतार जे आहेत हे फार आपल्याला कमी पाहायला मिळतात. जर मार्केट खूप ट्रेंडिंगमध्ये असेल, म्हणजे खूप चांगल्या तेजीमध्ये असेल तरच मग मात्र आपल्याला दर जो आहे हा चांगल्या प्रकारे वाढलेला पाहायला मिळतो. परंतु यावर्षी एकदम उलट झालंय, मार्केट खूप जास्त वाढलेलं नाही, परंतु शेवटचे जे काही दिवस बाकी आहेत तर याच्यामध्ये मार्केटने चांगलाच भावाचा गाठलाय. तर कापूस बाजारभाव जो आहे हा अतिशय चांगल्या प्रमाणात आज वाढलाय आणि आज तेच आपण मार्केट पाहणार आहोत की काय आजच्या दिवशीचं मार्केट आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि नोटिफिकेशन बेल आताच प्रेस करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आपण काल पाहिलं एकोणतीस एम एममध्ये जे मार्केट आहे तर चोपन्न हजार रुपये मार्केट कालचं झालेलं होतं. तर आजचं जे मार्केट आहे गठन मार्केट आज पुन्हा दोनशे रुपयांनी प्लस झाले, मार्केटमध्ये पुन्हा दोनशे रुपयांची वाढ झाली. तर चोपन्न हजार दोनशे रुपये मार्केट झाल्यानंतर आपल्याला सर्वसाधारण स्थानिक बाजारपेठेमध्ये सात हजार चारशे रुपये दर पाहायला मिळेल. ज्या ठिकाणी मोठे व्यापारी नाही आहेत किंवा लोकल व्यापारी जे आहेत त्यांची खरेदी जी चालू आहे ती साधारण सात हजार चारशे रुपयांनी आजच्या दिवशी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच ज्या ठिकाणी जिनिंग आहे किंवा चांगले दर तुम्हाला तिथं पाहायला मिळतात तर सर्वसाधारणतः आठ हजारापासून आठ हजार पाचशे रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला मिळणार आहे. अकोट बाजार समिती म्हणजेच अकोला जिल्हा किंवा अकोला जिल्ह्यालगतचे बाकीचे जिल्हे, या जिल्ह्यांमध्ये आपल्याला जवळजवळ आठ हजार दोनशे पासून आठ हजार पाचशे रुपयापर्यंत दर पाहायला मिळेल आणि अकोट बाजार समितीमध्ये मात्र आठ हजार पाचशे प्लस दर आपल्याला पाहायला मिळू शकतो. आता हीच परिस्थिती इतर राज्यांमध्ये देखील आहे. तर कालच्या दिवशीचा जो दर आहे तो पंजाब, हरियाणा, गुजरातमध्ये स्टेबल आहे. गुजरात, पंजाब आणि हरियाणा या तीन राज्यांमध्ये कुठेही वाढ झालेली नाही. राजस्थानमध्ये सुद्धा वाढ झालेली नाहीये. पण मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या पाच राज्यांमध्ये आज पुन्हा दर चांगले उसळले. यामुळे आशा लागलेली आहे की अजूनही मार्केट थोडंफार वाढू शकतं. आता सर्वसाधारण जे रेट आहे तर एक आपण असं समजून चालूया की साधारणतः आठ हजार पाचशे रुपये जो आहे हा शेवटचा दर आहे आणि याच्यानंतर भाववाढ जी आहे झाली तरी फार काही जास्त होणार नाही. परंतु एक अंदाज शेवटीही तोच होता की फार मोठी वाढ त्याच्यामध्ये नाही, थोडं थोडं वाढतंय. याच्यामध्येही थोडेफार जे शेतकरी आहेत त्यांना फायदा नक्कीच होतोय. तर तुमचाही कापूस राहिला असेल तर आता तुम्ही विक्री करू शकता, कारण याच्यानंतर भाववाढ जी आहे अजूनही अंधारात आहे. वाढली तर थोडंफार वाढेल किंवा कमी होऊ शकतो.
कारण हा शेवटचा टप्पा आहे. या शेवटच्या टप्प्यामध्ये काय होईल हे सांगता येत नाही. आता तसंही शेवटच्या टप्प्यामध्ये जिनिंग्स ज्यावेळेस असतात तर शंभर दोनशे रुपये मार्केट नक्कीच वाढतं, परंतु त्याचा फायदा खूप होईल असं नाही. काही ठिकाणी जिनिंग बंद होत असल्यामुळे सुद्धा रेट तुटतात, जरीही सी ए आयचं मार्केट चांगलं असेल तरी, आणि त्याचा फायदा मग त्या जिनिंग ओनर्सला होतो. त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा फायदा जास्त होत नाही, परिणामी आपला तोटा सुद्धा त्यामध्ये होऊ शकतो. त्यामुळं आता तेजी आहे, चांगला रेट आहे, तर अशा वेळेसच आपली संधी साधून घ्या. आणि अशाच कापूस बाजार भावाच्या अपडेटसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.